चैत्रपंचमीला देवीची शीघ्र कृपा व्हावी यासाठी चैत्रपंचमीला श्रीपंचमीच्या दिवशी देवी अन्नपूर्णा किंवा तुमच्या घरामध्ये जी कोणी देवीची मूर्ती असेल त्या देवीवरती कुंकुमार्चन केल्यानंतर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यासाठी कुंकुमार्चन कसे करावे याचा पूर्ण विधी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर महिलांनो, हे तुम्ही अवश्य करा. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. ह्या चैत्र नवरात्रीलाच रामाची नवरात्र असेही म्हणलं जातं. यामध्ये रामाच्या पूजेबरोबरच देवीचीही पूजा केली जाते. आज 13 एप्रिल 2024 रोजी चैत्रातील श्रीपंचमी आहे. या पूजेचाच एक भाग म्हणून ओळखला जातो तो म्हणजे कुंकुमार्चनाचा. कुंकुमार्चन म्हणजेच पूर्ण कुंकवाने देवीला स्नान घालणे हे होय. देवीचा नामजप करत करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून सुरुवात करून देवीच्या डोक्यापर्यंत वाहिले जाते किंवा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरलं जाणारं हे कुंकू हळदीपासून बनवलेलेच कुंकू असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवीची कृपा शीघ्र प्राप्त होते. कुंकुमार्चन करण्यासाठी इतर वेळी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार या अशा विशेष दिवसांची निवड केली तरी चालते. तसेच घरात जर तुम्ही एखाद्या देवीची नवीन मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन अवश्य करा. यामुळे देवीच्या मूर्तीमधील देवत्व जागृत होते. विशेषतः हा विधी नवरात्रीमध्ये अवश्य केला पाहिजे. तर आता जाणून घेऊया कुंकुमार्चनाचा पूजाविधी काय आहे तो. कुंकुमार्चन करताना सगळ्यात सुरुवातीला तुमच्याकडे तुमच्या घरातील एखादं तांब्याचं किंवा पितळेचं किंवा चांदीच्या ताम्हणामध्ये देवीची मूर्ती ठेवायची. त्यामध्ये तुम्ही मूर्तीमध्ये अन्नपूर्णेची मूर्ती, दुर्गादेवीची मूर्ती, महालक्ष्मीची मूर्ती यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते. किंवा जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र किंवा सुपारी यंत्र, कुठल्याही प्रकारचे यंत्र हे चालू शकतं. त्यानंतर देवीला आवाहन करून देवीचे पूजन करावे. देवीला लाल फुलं, गुलाबाचं फूल जर शक्य असल्यास तुम्ही ही फुले ताम्हणाच्या सभोवतालीसुद्धा ठेवून ताम्हण सजवू शकता. त्याच्यानंतर धूप आणि दीप लावावा. त्यानंतर देवीला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी चालतो. त्याच्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप केला तरी चालतो.
किंवा देवीचं सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावली मधील एक एक नामाचा जप करा किंवा नवार्णव मंत्र, स्त्रीसूक्त यापैकी कुठलाही मंत्राचा जप केला तरी तुम्ही चालेल. तसेच देवीचा नाम जप करत करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला आच्छादित करावं म्हणजेच वाहावं. लक्षात असू द्या, तर्जनी किंवा करंगळी या बोटाचा स्पर्श न करता मधलं बोट मृगी मुद्रा असते ना, त्याने मृगी मुद्रा म्हणजेच अंगठा, अनामिका आणि मधलं बोट यांनीच कुमकुम घेऊन देवीच्या चरणापासून ते मस्तकांपर्यंत वाहावे. काही जण देवीच्या फक्त चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणांपासून सुरुवात करून ते मस्तकापर्यंत वाहतात. यामध्ये दुसरा प्रकार आहे, अधिक प्रचलित आहे, तो म्हणजेच की चरणांपासून सुरुवात करून तो मस्तकांपर्यंत कुंकू वाहणे. याच्यापैकी तुम्ही कुठल्याही एका प्रकारे कुंकुमार्चन करू शकता. हे मंत्र जप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यानंतर देवीची आरती करावी व मनोकामना जे काय असेल तुमच्याकडे ती मनोकामना व्यक्त करावी देवीकडे. कुंकवामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त प्रमाणात असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीमधील शक्तितत्व कुंकवामध्ये येते. त्यानंतर ते कुंकू आपण लावले तर त्यातील देवीची शक्ती आपणाला मिळते असं म्हटलं जातं आणि तुम्हाला देवीचा आशीर्वादही मिळू शकतं. या प्रकारे कुंकुमार्चन करून झाल्यानंतर देवीला जे अर्पण केलेले कुंकू असतं ते एका डबीमध्ये तुम्ही साठवून ठेवायचं आणि ते कुंकू तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून घरामध्ये वापरू शकता किंवा आप्तेष्ट असतील तुमचे नातेवाईक वगैरे त्यांना देऊ शकता. पण हे देवीला अर्पण केलेले कुंकू पुन्हा देवपूजेमध्ये अजिबात वापरू नये. पण हे कुंकू तुम्ही रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता. हे कुंकू तुम्ही कुठल्याही एखाद्या शुभ कामासाठी जाताना तुमच्या कपाळाला लावू शकता. देवीचा आशीर्वाद म्हणून ते तुमच्यासोबत कायमच राहील. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशामधूनच झालेली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची ही पूजा कुंकवाने केली जाते. कुंकवामधून प्रक्षेपित होणाऱ्या ज्या गंधलहरी असतात, गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी थोड्या वेळामध्येच आकृष्ट करण्याची क्षमता असते. त्यामुळे मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधक लहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवपूजेमध्ये अग्रगण्य स्थान दिलेले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवामधूनच दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य ठेवणाऱ्या असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम म्हणून कुंकुमार्चनाचा वापर केला जातो.
कुंकुमार्चन करताना तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे हा मंत्रसुद्धा तुम्ही 108 वेळा म्हणू शकता. कुंकुमार्चन हे घरातील मुली, सुना कुणीही करू शकतं किंवा घरातील पुरुषसुद्धा देवीचे कुंकुमार्चन करू शकतात. कुंकुमार्चन करण्याची पद्धत खूपच सोपी आहे. पूजा करताना गणपती बाप्पांची आणि देवी दुर्गेची आरतीसुद्धा म्हणावी, कारण अन्नपूर्णेची देवी म्हणजेच ही आपली जगज्जननी श्री माता पार्वती आहे. त्यामुळे महालक्ष्मीची, जगज्जननी अंबाबाईची किंवा महिषासुरमर्दिनीची यापैकी कोणाचीही आरती म्हटली तरी चालू शकते. तसेच हे जे कुंकुमार्चन आहे ते तुम्ही पूर्ण नवरात्रीमध्ये 9 दिवस कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हे करू शकता. याच्यामुळे तुम्हाला खूप चांगला अनुभव येऊ शकतो. ही सेवा आहे ना, ही सेवा तुम्ही एकदा अवश्य करून बघा. देवीची जी शक्ती आहे ती त्या मूर्तीमध्ये जागृत होते आणि त्यामुळे तुम्हाला तिचा आशीर्वाद मिळायला मदत होते आणि देवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. कुलदेवीची सर्वात लवकर प्रसन्न करणारी पूजा म्हणजेच कुंकुमार्चन आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या महिलेला मासिक पाळी चालू असेल तर घरातील पुरुषांनी किंवा मुलींनी केली तरी हे चालू शकते. तुम्ही म्हणाल की आमच्या घरी घटस्थापना आहे, काही जणांकडे असते, काही जणांकडे नसते. कुळदेवीची सेवा ही ज्यांच्याकडे घटस्थापना आहे तेही करू शकतात किंवा ज्याच्याकडे घटस्थापना नाही आहे ते पण करू शकतात. त्याला घटस्थापना असलीच पाहिजे असा काही नियम. चैत्र नवरात्रीमध्ये हा उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला चांगलाच अनुभव येईल. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.